अंबरनाथमध्ये काँग्रेस पक्षाचे कार्यालय असलेल्या इंदिरा भवनाचा वाद अखेर पोलीस ठाण्यात गेला होता. या कार्यालयावर ध्वजारोहण कोण करणार असा संभ्रम निर्माण झाला असताना त्या ठिकाणी निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकत्रित येत ध्वजारोहण मोठ्या उत्साहात केलं. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा एक गट शिवसेनेत गेल्यावर काही संधीसाधू लोकांनी काँग्रेस पक्ष ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. मात्र लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर पुन्हा काँग्रेस कार्यकर्ते पक्षात सक्रिय झाल्यामुळे या ठिकाणी दोन गट निर्माण झाले होते. या दोन्ही गटांनी इंदिरा भवन या कार्यालयावर आपला दावा दाखल केला होता. मात्र कागदोपत्री हे कार्यालय माजी नगरसेवक प्रदीप पाटील यांच्या ताब्यात असल्याचे निष्पन्न झाल्याने पोलीस प्रशासनाने या ठिकाणी ध्वजारोहण करण्यास निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांना संधी दिली. इंदिरा भवन या कार्यालयावर आज सकाळी सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकत्रित येत मोठ्या उत्साहात ध्वजारोहण केलं. दरम्यान मूठभर कार्यकर्ते असलेल्या संधीसाधू पदाधिकाऱ्यांनी इंदिरा भवन कार्यालयापासून दूर राहणेच पसंत केले. इंदिरा भवन कार्यालयावर आपणच झेंडा फडकवणार अशा वल्गना करणाऱ्या या संधीसाधू अध्यक्षांना ध्वजारोहणापासून दूर राहावं लागलं. दरम्यान प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडल्याने कार्यकर्त्यांनी जल्लोष केला.